आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे. मुसळधार पावसामुळे जवळपास 10 दिवस विस्कळीत झालेलं जनजीवन, पोलिसांनी चकमकीत 12 नक्षल्यांना घातलेलं कंठस्नान आणि मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण उपक्रमाअंतर्गत राज्यात गडचिरोली जिल्ह्यातील युवतीला मिळालेली पहिली नियुक्ती अशा प्रमुख घटना जुलै महिन्यात घडल्या. जुलै महिन्याच्या सुरुवातीला विविध मागण्यांसाठी रास्त भाव दुकानदारांनी जिल्हाधिकारी कार्यालयापुढे धरणे आंदोलन केलं. दर महिन्यात धान्य 20 तारखेपर्यंत उपलब्ध करून द्यावं, नवीन रेशन कार्ड धारकांचं इष्टांक वाढवून त्यावर धान्य उपलब्ध करून द्यावं इत्यादी मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलं. नीती आयोगाच्या आकांक्षित तालुका कार्यक्रमाअंतर्गत 5 जुलैला गडचिरोली इथल्या नियोजन भवनाच्या सभागृहात संपूर्णता अभियानाचा शुभारंभ जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यपालन अधिकारी राजेंद्र भुयार यांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, कृषी कर्मचारी, आरोग्य कर्मचारी आणि बचत गटाच्या कार्यकर्त्यांना सन्मानित करण्यात आलं. शिवाय शेतकऱ्यांना बियाणे किट आणि विद्यार्थ्यांना पुस्तकं आणि टॅब वितरित करण्यात आले. दरवर्षी पावसाळ्यात उद्भवणाऱ्या पूर परिस्थितीचा सामना करण्यासाठी गडचिरोली जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण आणि नागपूर इथल्या राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या वतीनं 4 दिवसीय निवासी बोट चालक प्रशिक्षण शिबिर कोटगल बॅरेज इथं आयोजित करण्यात आलं. या प्रशिक्षणात बोट हँडलिंग, बोट ऑपरेटिंग, पुराच्या वेळी बुडालेल्या व्यक्तीला पाण्याबाहेर काढण्याचं कौशल्य, तसंच घरगुती साहित्यापासून बचाव संसाधन तयार करणं, दोरीच्या सहाय्यानं बचाव, गाठीचे प्रकार, पोहण्याचं कौशल्य इत्यादी बाबींचं कौशल्य शिकवण्यात आलं. जुलै महिन्यात पोलिसांनी रवी पल्लो आणि दोबा वड्डे या 2 नक्षल्यांना भामरागड तालुक्यातील घोडराज परिसरातून अटक केली. शिवाय 4 नक्षल्यांनी पोलिसांपुढे आत्मसमर्पण केलं. त्यात 24 लाख रुपयांचं बक्षीस असलेल्या प्रमिला बोगा, अखिल पुडो आणि रीना नरोटे या 3 जहाल नक्षली महिला आणि 2 लाखांचं बक्षीस असलेल्या लच्चू ताडो नामक नक्षल्याचा समावेश होता. जिल्हा उद्योग केंद्राच्या वतीनं 10 जुलैला नियोजन भवनात इग्नाइट महाराष्ट्र कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. जिल्हाधिकारी संजय दैने यांच्या हस्ते कार्यशाळेचं उद्घाटन झालं. या कार्यशाळेत आयात निर्यात व्यवसाय, कृषी उद्योगातील संधी, व्यवसाय सुविधा केंद्र, पर्यटन क्षेत्रातील संधी, लघु आणि मध्यम उद्योगाकरता अर्थसहाय्य, डिजिटल कॉमर्स या विषयांवर तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं. राज्य शासनानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर या योजनेला गडचिरोली जिल्ह्यातून महिलांचा उत्तम प्रतिसाद मिळाला. जुलै महिन्याअखेर 2 लाखांहून अधिक महिलांनी अर्ज केले आहे. सुरजागड इस्पात प्रायव्हेट लिमिटेड कंपनीतर्फे अहेरी तालुक्यातील वडलापेठ इथं 350 एकर जागेवर उभारण्यात येणाऱ्या 10,000 कोटी रुपयांच्या स्टील प्रकल्पाचं भूमिपूजन 17 जुलैला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांच्या हस्ते पार पडलं. उद्योगमंत्री उदय सामंत, अन्न आणि औषध प्रशासन मंत्री धर्मराव बाबा आत्राम, उद्योग विभागाचे प्रधान सचिव डॉक्टर हर्षदीप कांबळे या प्रसंगी उपस्थित होते. भविष्यात लोखंडाचे 30% उत्पादन एकट्या गडचिरोलीत होईल आणि गडचिरोली जिल्हा हा महाराष्ट्रातील सर्वात अग्रेसर जिल्हा राहील, असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. सुरजागड इस्पात कारखान्यामुळे आदिवासी समाजात आर्थिक सुबत्ता येईल, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यावेळी म्हणाले. 17 जुलैला गडचिरोली पोलिसांनी आपलं शौर्य दाखवत एटापल्ली तालुक्यातील वांडोळी गावानजीकच्या जंगलात 12 नक्षल्यांना कंठस्नान घातलं. या कामगिरीसाठी उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गडचिरोली पोलिसांना 51 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं. जुलै महिन्याचा तिसरा आणि चौथा आठवडा जिल्हावासियांचं जनजीवन विस्कळीत करणारा ठरला. मुसळधार पाऊस आणि धरणांमधून पाण्याचा मोठा विसर्ग करण्यात आल्यानं अनेक मार्गांवरील वाहतूक आठवडाभर बंद राहिली. परंतु आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या चमूनं ठिकठिकाणी अडकलेल्या नागरिकांना कौशल्यानं बाहेर काढून पूरग्रस्तांना मदत केली. पावसामुळे नुकसान झालेल्या शेतीचे पंचनामे करण्याचं काम प्रशासनानं हाती घेतलंय. जिल्हाधिकारी संजय दैने यांनी पूरग्रस्त गावांना भेटी देऊन नागरिकांशी संवाद साधला. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत राज्यातील पहिली नियुक्ती गडचिरोली जिल्ह्यातील सोनाली गेडाम या युवतीला देण्यात आली. ही बाब गडचिरोली जिल्ह्यातील बेरोजगार युवक युवतींसाठी आशा पल्लवित करणारी ठरली. महाराष्ट्र राज्य खासगी प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक विना अनुदानित शाळा कृती समिती आणि शिक्षक समन्वय संघाच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 2 दिवसीय लाक्षणिक धरणे आंदोलन नुकतंच करण्यात आलं. आत्ताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत गडचिरोली जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत निमगडे.